ठाकरे बंधूंना एकोणीस वर्षानंतर टाळी का द्यावीशी वाटते आणि ती दिली तर वाजणार का? आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंसारखं घणाघाती वक्तृत्व, दिसणं, पेहराव आणि व्यंगचित्राची शैली असल्याने त्यांच्यानंतर शिवसेनेची कमान आपल्याला दिली जाईल असे राज ठाकरे यांना वाटलं होतं. मात्र बाळासाहेबांनी ती आपले पुत्र उद्धव यांना दिली. त्यानंतर पक्षात डावललं जाऊ लागल्याने राज यांनी दोन हजार सहाला शिवसेनेतून बाहेर पडत महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे स्थापन केली. त्यामुळे या दोन्ही चुलत भावांच्या वाटा वेगळ्या झाल्या, पण एकोणीस वर्षानंतर त्यांना पुन्हा एका वाटेवर यावेसे वाटतंय, टाळी द्यावीशी वाटते. त्यासाठी राज यांनी पहिला पाऊल पुढे टाकलाय. त्यांना एवढ्या मोठ्या कालखंडानंतर एकत्र काय यावंसं वाटतंय, त्यामागे काय कारणे असावीत, त्यांनी टाळी दिली तर ती वाजणार का, किती वाजेल हे आपण जाणून घेऊयात. राज्यात तिसरी भाषा म्हणून पाचवीपासून हिंदी विषय आहेच, मात्र राज्यातील महायुती सरकारने पहिलीपासून पाचवीपर्यंत त्याची सक्ती करण्याचा निर्णय या शैक्षणिक वर्षापासून घेतला. या निर्णयात ठाकरे बंधूंना एकत्र येण्याचे बीज रोवले गेले, चालना मिळाली असे म्हणता येईल. कारण राज यांनी या निर्णयाला कडाडून विरोध करत राज्य सरकारला इशारा दिला, तर या निर्णयाला उद्धव यांनीही विरोध करत राज यांच्या सुरात कधी नव्हे तो सूर मिसळला. त्यानंतर महाराष्ट्राच्या हितासाठी आमच्यातील किरकोळ मतभेद विसरण्याची तयारी दाखवत टाळी देण्याची भाषा राज यांनी नुकतीच एका प्रकट मुलाखतीत बोलून दाखवली. त्यालाही लगेच उद्धव यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला, मात्र एक अट घातली, भूमिकेत बदल तथा तडजोड न करणे ही ती आहे. ती मान्य झाली तर दोन्ही ठाकरे बंधू एकोणीस वर्षानंतर पुन्हा एकत्र येऊ शकतात. पूर्वीसारखे कलानगर वांद्रे येथील त्यांच्या मातोश्री निवासस्थानी आता दोघांचेही कुटुंब वाढल्याने राहू शकणार नसले तरी त्यांचे पक्ष, विचार, मत, मन एकत्र होणार हेही नसे थोडके. आता एवढ्या मोठ्या कालावधीनंतर अशी काय परिस्थिती निर्माण झाली की त्यांना पुन्हा एकत्र यावेसे वाटतंय? त्याला पहिले आणि मोठे कारण भाजपला म्हणजे महायुतीला विधानसभा निवडणुकीत मिळालेले ऐतिहासिक यश आणि मुंबई महापालिकेची आगामी निवडणूक हे आहे. कारण विधानसभा निकालाने ठाकरे गटच नाही तर मनसेही बॅकफूटवर गेली. अगोदरच दुभंगल्याने ठाकरे गटाची ताकद निम्मी झाली होती. त्यात विधानसभेला जोरका झटका बसला. त्यामुळे गेल्यावेळी दोन हजार सतराला काट्याची टक्कर होऊन निसटत्या बहुमताने मुंबई महापालिका म्हणजे राज्याच्या तिजोरीची चावीच असलेल्या महापालिकेत पुन्हा एकट्याने ठाकरे गटाला सत्तेत येणं आता खूपच अवघड झालंय. कारण पूर्वीचा त्यांचा मित्र भाजप हा त्यांचा आता हाडवैरी झाला असून त्यांनी मुंबई कशाही प्रकारे यावेळी काबीज करण्याचा चंग बांधलेला आहे. त्यात त्यांना राज्यातील आणि केंद्रातील सत्तेची ताकद आहे. शिवाय राष्ट्रवादी अजित पवार आणि शिवसेना एकनाथ शिंदे यांची साथ आहे. दुसरीकडे ठाकरे गटाकडे काहीच नाही, कारण आता ते राज्यात व मुंबईतही सत्तेत नाही. त्यात पक्ष फुटलाय. मराठीच्या मुद्द्यावर शरद पवार गट आणि काँग्रेस त्यांच्याबरोबर येण्याची मुंबईत तरी शक्यता कमी आहे. त्यातूनच त्यांनी एकट्याने तेथे लढण्याची तयारी सुरू केली होती. पण विधानसभेला त्यांचे पानिपत झाले आणि त्यांना जोडीदाराची गरज पुन्हा मुंबई महापालिकेवर भगवा फडकवण्यासाठी भासू लागली. त्यातून राज यांनी समोरून टाळी दिल्याने ती ते नक्की घेतील. दुसरीकडे मनसेचीही तीच अवस्था आहे. दोन हजार नऊला त्यांचे तेरा आमदार निवडून आले. नाशिकसारख्या महापालिकेत सत्ता आली होती, पण नंतर त्याला पूर्ण ओहोटी लागली. सध्या त्यांचा एक आमदार नाही.
त्यामुळे मुंबईत भावाच्या मदतीने सत्ता आणण्याच्या हेतूने राज यांनी पुढाकार घेतला आहे. तसेच राज्यातील इतरही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत त्यांना एकत्र आल्याचा फायदा होणार आहे. ठाकरे बंधूंना एकत्र येणे त्यांना भाजपने भाग पाडले आहे असे म्हटले तर ते वावगे ठरणार नाही, कारण त्यांच्यामुळेच या दोघांवर आणि त्यांच्या पक्षांना एकत्र येण्याची नितांत गरज भासू लागली आहे. तशी परिस्थिती भाजपने शिवसेना आणि राष्ट्रवादी फोडून निर्माण केली आहे. बाळासाहेब होते तोपर्यंत शिवसेनेचा काय दरारा आणि मुंबईत धाक होता. आता तो राहिलेला नाही. तो पुन्हा ठाकरे बंधूंना किमान मुंबईत मुंबईत तरी निर्माण करायचा आहे. त्यासाठी वेगळे राहण्याऐवजी एकत्र येण्याशिवाय त्यांच्याकडे पर्याय नाही. हिंदी सक्तीची करून भाजपने त्यांना एकत्र येण्यासाठी संधीही निर्माण करून दिली आहे. मात्र ते एकत्र आले तरी मुंबई महापालिका काबीज करण्यासाठी त्यांना खूप मेहनत घ्यावी लागणार आहे. महाराष्ट्रीयन मतदार मोठ्या संख्येने मुंबई महापालिका हद्दीबाहेर गेला आहे, जात आहे, तर त्याचवेळी तेवढा हिंदी भाषिक मतदार मुंबईत आलेला आहे. हा लोंढा सुरूच आहे. तो बहुतांश भाजपचाच मतदार आहे. त्यात ते मुंबई महापालिका निवडणुकीत लोकसभा निवडणुकीप्रमाणे हिंदुत्वाचं ट्रम्प कार्ड काढणार यात शंका नाही. त्यामुळे मुंबई राखणे यावेळी ठाकरे गटासमोर मोठे आव्हान आहे. त्यातूनच व त्यासाठीच ठाकरे बंधू एकत्र येऊ शकतात. पण त्यांची टाळी किमान मुंबई महापालिका निवडणुकीत किती वाजेल ही शंका आहे. मराठी माणसांच्या मतांची एकजूट त्यांच्या बाजूने उभी राहिली तर चित्र थोडे वेगळे असू शकते. त्यामुळे राजकीय अस्तित्वासाठीच ठाकरे बंधूंना एकत्र येणे भाग पडणार आहे. राज्यात विधानसभेला आघाडी करूनही ठाकरे गटाला अपेक्षित यश मिळालेलं नाही. त्यामुळे त्यांना मुंबईत व राज्यातही फायदा होईल अशा नव्या भिडूची गरज होती. कारण युती तुटल्याने भाजप व पक्ष फुटल्याने शिंदे शिवसेनेची, तर राज्यातील महायुती सरकारमध्ये सामील झाल्याने अजित पवार यांच्या राष्ट्रवादीशीही घरोबा करण्याचा प्रश्न नव्हता. राहिला होता तो पर्याय चुलत भाऊ आणि त्यांच्या मनसेचा. तर दुसरीकडे मनसेनेही भाजपशी सख्य साधण्याचा प्रयत्न केला. त्यात यश न आल्याने व त्यांच्याशी जमणार नाही हे दिसल्याने त्यांनाही बुडत्याला काडीचा आधार या न्यायाने एकच विचार असलेला भाऊ म्हणजे ठाकरे गट जवळचा वाटू लागलाय. महायुतीतील तिन्ही पक्षांनी राज्यभरात तेथील महापालिका, जिल्हा परिषद आणि तालुका पंचायतीपर्यंत मुसंडी मारली असून तेथे एकट्याने शिरकाव करणे राज व उद्धव यांना आता शक्य नाही. त्यामुळे एक से भले दो या न्यायाने त्यांनी टाळी देण्याचा विचार केला असावा. पण महाराष्ट्र हितासाठी आमच्यातील किरकोळ भांडणे मिटवणार असल्याचे राज यांनी या टाळीसाठी केलेले वक्तव्य पटत नाही. कारण हे एवढे किरकोळ भांडण होते तर ते मिटवण्यासाठी म्हणजे पुन्हा एकत्र येण्यासाठी एकोणीस वर्ष का लागली हा सवाल आहे. पण त्यांनी एकत्रित येणं हे किमान मुंबईतील मराठी माणसासाठी हिताचं ठरणार आहे. कारण आताच हिंदी बोलणे तसेच मांसाहारी खाण्यावरून मराठी माणसाला मुंबईत लक्ष्य केलं जात असून हे प्रकार भविष्यात आणखी वाढण्याची भीती आहे. त्याला वेळीच पायबंद घालण्यासाठी ठाकरे गट आणि मनसेला मुंबईत ताकद मिळणे गरजेचे आहे.